मित्रांनो, संक्रांत येते आणि संक्रांतीमध्ये tilache ladoo तर बनवलेच पाहिजे. tilache ladoo थंडीमध्ये खायला खूप पौष्टिक आणि आरोग्यासाठीही चांगले असतात. चला तर मग बघूया हे tilache ladoo कसे बनवायचे. नमस्कार मित्रांनो, मी किरण किरण's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. tilache ladoo बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. तीळ आणि गूळ हे सारख्या प्रमाणात घ्यायचे. अर्धी वाटी शेंगदाणे, एक चमचा सुंठ, जायफळ आणि वेलची पूड. सर्वात आधी इथे मी कढई तापायला ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया, जेणेकरून त्यावरील सर्व टलफरं निघून जातील. शेंगदाणे भाजून झाल्यावर आपण त्यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घेऊया. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, ती जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तीळ व्यवस्थित भाजून झाल्यावर आपण त्यांनाही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण मगजही थोडे भाजून घेऊया व भाजून झाल्यावर त्यांना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण पाक बनवण्यासाठी एक वाटी पाणी घेऊया आणि त्यामध्ये गूळ टाकूया. आणि त्याला थोडंसं हलवून घेऊया. आता आपला पाक तयार होईपर्यंत आपण बाकीचे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचे टलफर काढून मी त्यांना मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतले आहे. हे बघा, आपला गुळाचा पाकही तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जायफळ, सुंठ आणि वेलची पूड टाकूया आणि त्यांनाही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जायफळ, सुंठ आणि वेलची पूड टाकल्यामुळे लाडूला छान चव येते आणि त्याचा सुगंधही छान येतो. आता यामध्ये एक चमचाभर तूप घालूया. तूप घातल्यामुळे लाडूमध्ये मऊसरपणा येतो आणि ते कडक होत नाही. आता ह्यामध्ये आपण तिळाचे सर्व मिश्रण टाकूया आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे बघा, आपले तिळाचे लाडूचे मिश्रण तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू बांधून घेऊया. हे गरम गरम असतानाच छान बांधले जातात. हे बघा मित्रांनो, आपले लाडू तयार आहे. तुम्हीही हे tilache ladoo नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.